घराची गरिबी दूर करण्यासाठी शास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. या उपायांचे पालन केल्यावर घरात सुख समृद्धी टिकून राहते. यासाठी एक उपाय म्हणजे तुळशीच्या मुळांजवळ शालिग्राम ठेवून रोज पूजा करावी. शालिग्रामला विष्णुदेवाचे स्वरूप मानले जाते. ज्या घरात तुळशीसोबत शालिग्रामची पूजा केली जाते तिथे दरिद्रता येत नाही. चला जाणून घेऊया शालिग्राम संबंधित काही खास गोष्टी. शालिग्राम हे नेपाळच्या गंडकी नदीच्या तळाशी सापडतात. काळ्या आणि गुळगुळीत अंडाकार दगडांना शालिग्राम म्हणतात. याला स्वयंभू मानले जाते. यांची प्राण प्रतिष्ठा करण्याची गरज नसते. कोणताही व्यक्ती हे घरात किंवा मंदिरात स्थापित करून पूजा करू शकतो. शालिग्राम वेगवेगळ्या रूपांमध्ये मिळते. काही अंडाकार असतात तर काहींमध्ये छिद्र असतात. या दगडांमध्ये शंख, चक्र, गदा किंवा पद्मने खुणा तयार केलेल्या असतात. घरात शालिग्राम ठेवण्याचे फायदे. शालिग्रामची पूजा तुळशीशिवाय पूर्ण होत नाही आणि तुळस अर्पित केल्यावर ते तत्काळ प्रसन्न होतात. शालिग्राम आणि भगवती स्वरूपात तुळशीचा विवाह केल्याने सर्व अभाव, कलह, पाप, दुःख आणि रोग दूर होतात. कन्यादान केल्याने जे पुण्यफळ प्राप्त होते तेच पुण्यफळ तुळशी शालिग्राम विवाह केल्याने मिळतात. पूजेमध्ये शालिग्रामला स्नान घालून चंदन लावा आणि तुळशी अर्पित करा. नैवेद्य दाखवा. हा उपाय तन, मन आणि धन सर्व अडचणी दूर करू शकतात. तुळशीचे उपाय. दररोज सकाळी स्नान वगैरे करून तुळशीला जल अर्पण करावे. मात्र रविवारी आणि एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. रोज आंघोळीच्या पाण्यात तुळशीची पाने टाकून आंघोळ केल्याने फायदा होतो. असे केल्याने विष्णूजींचा अनंत आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशीसमोर संध्याकाळी नियमितपणे तुपाचा दिवा लावावा. यामुळे सुख समृद्धी मिळते. भगवान विष्णूला भोग अर्पण करताना तुळशीची ढाळ अवश्य अर्पण करावी. तुळशीची पूजा केल्यानंतर तुळशीच्या रोपाची प्रदक्षिणा केल्यास शुभफळ मिळते. तुळशीच्या रोपाला अर्पण केलेली लाल रंगाची चुनरी तुमच्या घराला सुख समृद्धी आणि संपत्तीचे आशीर्वाद देते. तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानले जाते. अशा वेळी तुळशीला उसाचा रस अर्पण करावा. यामुळे संपत्तीत समृद्धी होते. त्याचवेळी शत्रूंचा नाश होतो. तुळशीची पाने लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कोणत्याही पैशाच्या जागी ठेवल्याने आर्थिक समस्या दूर होतात. तसेच संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावणे देखील शुभ मानले जाते. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी उपाय. जर तुम्ही अनेक दिवसांपासून आर्थिक संकटाशी झुंज देत असाल आणि तुम्हाला या समस्येपासून मुक्ती मिळवायची असेल तर रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. यामुळे तुमच्या आर्थिक आवकचा मार्ग मोकळा होतो आणि तुमचे आर्थिक संकट दूर होते. आर्थिक आवक वाढण्यासाठी उपाय. याशिवाय पैसा आकर्षित करण्यासाठी तुळशीचे मूळ घ्या आणि ते चांदीच्या ताबीजमध्ये बंद करून आपल्या गळ्यात घाला. असे केल्याने तुमची पैशाशी संबंधित सर्व समस्या लवकरच दूर होतील.
तसेच असे केल्याने लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. कामातील यशासाठी जर तुम्ही खूप दिवसांपासून कोणत्याही कामाच्या यशाची वाट पाहत असाल आणि मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नसेल तर तुळशीचे थोडेसे मूळ घेऊन गंगाजलने धुवून त्याची यथायोग पूजा करा. यानंतर तुळशीच्या मुळाला पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून ठेवा. हा उपाय केल्याने तुमचे सर्व कार्य कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. ग्रहांच्या शांतीसाठी जर तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती अनुकूल नसेल आणि तुम्हाला ती शांत करायची असेल तर तुळशीची पूजा करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यासाठी तुळशीची पूजा केल्यानंतर त्याचे थोडेसे मूळ काढावे. यानंतर लाल रंगाच्या कपड्यात बांधून घ्या किंवा चांदीच्या ताबीजमध्ये घालून हातावर बांधा, फायदा होईल. तुळशीच्या रोपाला पहाटे का पाणी घालावे जाणून घेऊया. आपल्या पूर्वजांनी पहाटे प्रत्येकाने तुळशीला पाणी घालावे असे सांगितले आहे. आपण अजूनही काही घरांमध्ये पाहतो तिथल्या दिनचर्येत रोज पहाटेच लवकर उठून केर काढणे, स्नानादी कार्य संपवून देवपूजा करणे आणि नंतर तुळशीला पाणी घातले जाते. तुळशीचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व असून पहाटेच तुळशीला पाणी घालण्याचे इतके महत्त्व का आहे हे जाणून घेऊया. धार्मिक महत्त्व याबाबत पुराणात एक कथा सांगितली जाते. जालिंदर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस असतो. आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना पार त्राही त्राही करून सोडलेले असते. त्याला कसे रोखायचे असा प्रश्न सर्व देवांना पडतो. मग देव विष्णूला शरण जाऊन जालिंदरापासून आपले रक्षण करण्याची विनंती करतात. विष्णूंनी जेव्हा जालिंदराबाबत माहिती काढली तेव्हा त्यांना असे कळते, त्याची पत्नी वृंदा ही सती पतिव्रता असते. तिच्या पतिव्रत्याच्या सामर्थ्याने जालिंदर विजयी होत असतो. त्याला पराजित करायचे असेल तर वृंदाच्या पतिव्रत्याचा भंग करणे हाच उपाय उरतो. ते करण्यास कुणीही धजावत नाही. अखेर ती जबाबदारी विष्णू स्वीकारतात. जालिंदराचे रूप धारण करून विष्णू वृंदेच्या महालात जातात. आपले पती आले आहेत असे समजून वृंदा त्यांना आलिंगन देते. तिच्या पतिव्रत्याचा भंग होताच जालिंदराचा मृत्यू होतो. तुळशीला पूजनीय मानले जाऊ लागले. देवांनी मारलेल्या बाणाने त्याचे शिर वृंदेच्या दारात जाऊन पडते. नवऱ्याचे शिर पाहताच वृंदा चकित होते आणि विष्णूला विचारते, तू कोण आहेस? त्यावर विष्णू आपल्या खऱ्या रूपात प्रकटतात. संतप्त झालेली वृंदा विष्णूला तू दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे घडला तसाच तुलाही तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल असा शाप देते. भगवंत तिची क्षमा मागतात. तेव्हा वृंदा म्हणते, तू मला आता भ्रष्ट केलेस, आता मला कोण स्वीकारेल? तेव्हा भगवंत म्हणतात, सर्व तुझी पूजा करतील त्यांच्यावर माझी कृपा असेल. त्यानंतर वृंदा सती गेली. पुढे तिच्या शापामुळे राम अवतारामध्ये भगवंताला सीतेचा विरह सहन करावा लागला.
देव दगड होऊन पडले, त्याला शालिग्राम म्हणतात. ज्या ठिकाणी तिच्यावर अंत्यसंस्कार झाले तिथे तुळशीचे रोप उगवले, तीच ही तुळशी. वृंदेच्या नावावरूनच ज्या ठिकाणी तुळस लावली जाते तिला वृंदावन असे म्हटले जाते. तीच तुळस कृष्णाने पांडुरंगानेही धारण केली. या विचाराने वारकऱ्यांनीही तुळशीला आस्थागायत पूजनीय मानले आहे. अशी घ्यावी काळजी. अनेक धार्मिक कार्यामध्ये तुळशीचा वापर केला जातो. यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच असते. शास्त्रानुसार तुमच्या घरात तुळशीचे झाड आहे तर या गोष्टी ध्यानात ठेवणे गरजेचे आहे. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीचे झाड लावल्यानंतर सुकून गेल्यास असे झाड घरात ठेवू नका. ते लगेच नदी अथवा तलावात प्रवाहित करा आणि दुसरे झाड आणून लावा. रात्रीच्या वेळेस कधीही तुळशीची पाने तोडू नका. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, त्यामुळे घरात सुख शांतीचा वास असतो. तुळशीमध्ये अनेक औषधीय गुणही आहेत. तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते. नवीन वर्षापासून दररोज न चुकता करा हे काम, घरी चालत येईल लक्ष्मी. तुळशीच्या रोपाची पूजा केल्याने खूप फायदा होतो. नवीन वर्षापासून रोज तुळशीचा हा उपाय केल्यास तुम्हाला भरपूर नफा मिळेल. यासाठी रोज सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून तुळशीच्या रोपाला पाणी द्यावे. तसेच संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होईल आणि तुमच्यावर धनाचा वर्षाव करेल. तुमच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदेल. घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. घरात नेहमी आशीर्वाद राहण्यासोबतच घरातील लोकांचीही प्रगती होईल. घरात नेहमी सकारात्मकता आणि शांतता असते. पण हे लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, संध्याकाळी दिवा लावताना तुळशीला हात लावू नका. एकादशी व रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. या दिवशी तुळशीजी भगवान विष्णूचे उपवास करते. अशा वेळी तुळशीला पाणी अर्पण केल्याने, त्याची पाने तोडून किंवा स्पर्श केल्याने तुळशीला राग येतो. पूजेसाठी तुळशीची पाने हवी असल्यास एक दिवस अगोदर तोडून ठेवावीत. तसेच सूर्यास्तानंतर तुळशीला स्पर्श करू नये. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.